नमस्कार मंडळी, मी करणार आहे मस्तपैकी खमंग असा पदार्थ, तो म्हणजे मुरमुऱ्याचा चिवडा. घरात लहान मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा मूल सांभाळून तुम्ही जॉब करत असाल किंवा एखादं शॉप सांभाळत असाल तर मुलांना चुनमुनू काय ना काय खायला लागतंच. कुरकुरे, वेपर्स, त्याऐवजी तुम्ही हा पदार्थ नक्की करू शकता. चला तर मग त्यासाठी मी घेतले आहे शेंगदाणे, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, हळद, जिरी, मीठ, तेल आणि मुरमुरे स्वच्छ करून घेतलेत. चिवडा मसाला घेतलेला आहे. कढई गरम करून मस्त तेल गरम करून शेंगदाणे लालसर होऊन द्यायचे. त्याच्यानंतर खोबरे टाकून खोबरा मस्तपैकी लालसर होऊन द्यायचा. खोबरे आणि शेंगदाणे मुरमुऱ्यावर काढून घ्यायचे. खरं तर मुले हॉस्टेलला राहत असतील किंवा बॅचलर म्हणून राहत असतील तर हा पदार्थ नक्की नाश्त्यासाठी उपयुक्त ठरतो. तेल काढून थोडंसं तेल ठेवायचं, त्यात मिरची टाकून घ्यायची, मस्तपैकी जिरे टाकायचे, जिरे तडतडून द्यायचे. जिरे तडतडले ना त्याची चव खूप छान लागते. त्याच्यानंतर मीठ टाकायचं. मीठ टाकून झाल्यानंतर हलवून घ्यायचं. त्याच्यानंतर कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता, कोथिंबीर टाकून मस्तपैकी हलवून घ्यायचं. त्याच्यानंतर हळद आणि चिवडा मसाला, तुमचा घरचा मसाला असेल तर घरचा मसाला टाकायचा. मस्तपैकी हलवून घ्यायचं, एकदम एकजीव करून घ्यायचं. एकजीव झाल्यानंतर ते मुरमुऱ्यावर टाकून घ्यायचं आणि कढईला लागलेले तेल त्यात मुरमुरे टाकायचे आणि मस्तपैकी पुसून घ्यायचं. त्याच्यानंतर मस्तपैकी हलवून घ्यायचं. एकदम सगळा मसाला मुरमुऱ्याला लागला पाहिजे असा करून घ्यायचा. त्याच्यानंतर फरसाण घ्यायचं, फरसाण भरपूर टाकून घ्यायचं. फरसाण टाकून झाल्यानंतर मस्तपैकी हलवून घ्यायचं. एकदम छान असा चिवडा तयार झालेला आहे. खमंग असा चिवडा तयार झालेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच like, share and subscribe the channel. Thank you. धन्यवाद.